राम राम. काय म्हणता, लईच फोन लावला बा. काय साडू भाऊला आठवण होत नाही बा आमची. काय म्हणता, कुठं गावाकडं? कधी, आज का? नाही नाही, कशाला उगा एवढा कुठं ना करता. तीन किलो? अहो कशाला, आम्ही उगा नवरा बायको कशाला एवढं पाठवता. चांगलं आहे होय. हा, तुमच्या गावाकडं मटण चांगलंच पडतं, मला माहिती आहे ना, वाटते मी. हा नाही, एक ना एवढं कशाला पाठवता. पाठवतो होय. मग काय करू, मी येऊ घ्यायला? नाही, ते आपल्या बंड्याकडे पाठवतो होय. बरं बरं, तुम्हाला तर म्हणलं कशाला उगाच काय एवढं कुटाणा करायची गरज नव्हती. बरं, आता तुम्ही म्हणता तर द्या पाठवून. हा चालेल चालेल, ठीक. हा ठेवू का मग? नाही तर आले असते तुम्हीच. काम आहे होय. बरं बरं, द्या बंड्याकडे पाठवून द्या. सुरेखा, ए सुरेखा ऐक ना.
अहो काय म्हणता?
ऐ काही नाही, साडूभाऊचा फोन आला होता.
अगो बाई, बरं आहे ना सगळं?
हा एकदम मजेत आहेत सगळे.
बरं.
त्यांच्या गावाकडे वाटा पडला म्हणे, तर ते म्हणे लय भारी मटण आहे आजचं, तुम्हाला तीन किलो पाठवून दे.
अगो बाया, हो काय?
मी म्हणलं एवढं कशाला, पण ते म्हणे नाही राहू द्या म्हणे, खा जरा मस्तपैकी, जरा बरेच दिवस झाले पाठवलं नव्हतं. तू काय कर माहिती का, आता तीन किलो मटण आहे, तुला सांगतो पिवळं सेपरेट कर, काळा मसाला सेपरेट कर, फ्राय कर, तांबडा पांढरा रस्सा
तुम्हाला पाहिजे तसं करून देते, टेन्शनच घेऊ नका.
हा करून ठेवा.
हा लवकर या, पण लगेच मसाला काढायला घेते मी.
मी आलोच गावातून, लगेच आलो मी. हा हा हा,
हा लवकर या.
चालू सदा दिसणार दोन तीन समोर गावात.
सात आठ दिवस झाले ते गावाला गेलाय पाहुण्याच्या घरी.
हा मी तेच म्हणलं कुठंतरी इतकं नाही सांगून जात असतो,
असं जागरण बिगरण काहीतरी.
तसा जाईन होय तो.
हा
राम राम डेपुटी.
राम राम. मग शामराव आज काय जोडगोळी संघच आहे भाऊ.
फिरत फिरत आलो मग.
हा शामराव लय खुश दिसतो आज, दातच बाहेर दिसते तुय. काय भानगड,
आज खुश व्हायसारखंच कारण आहे डेपुटी.
काय झालं आज?
साडू नाही का मा तिकडचा,
हा मग
त्या गावात वाटे पडत असते, ते म्हणला लयच भारी मटण होतं, साडून तीन किलो मटण पाठवून दिलं. बायकोला म्हणलं तुम्हाला सांगतो आज आहे ना मटणाचे चार पाच प्रकार करायचे, काळा मसाला, पांढरा रस्सा, तांबडा रस्सा, शिवाय प्लस परत पिवळं आणि फ्राय रोस्ट, आज दाबून मटण खायची आज.
आईला योग्य मजा आहे भाऊ आज. काय कधी नवट मटण आज साडून तू तर काय कधी आणत नाही स्वतः. त्याच्या
हायला महिना झाले माझ्या जिभेला पाणीच नाही लागलं. तू म्हणला ना सपच सपच लागून गेले सगळे.
त्याच्या घरी मटण येईन तुला काय सप लागून काय उपयोग आहे तो?
महिना झाले.
हे जाय या जायला घेऊन जाय, जेवायला घेऊन जाय, जाय तेल करीचे त्याची पुरी जाय.
अहो झाल्याच काय तुम्ही बिया ना.
नको जा तुम्ही, नको तुम्ही दोघं.
अहो डेपुटी तीन किलो मटण आहे, आम्ही नवरा बायको खाऊन खाऊन किती खाणार आहेत, आणि आज सगळे तुमच्या भरपूर खाल्लंय मी. हा या ना तुम्ही आज.
हा चला.
बरं ठीक आहे, तो आलाय आग्रह आहे तर येतो.
नाही या शंभर टक्के या.
किती वाजता यायचं?
या एक अर्धा एक तासाने या लगेच.
बरं चल जा तुम्ही पुढं, आम्ही येतो दोघं मागून. जा
हा जा रे. हा
शामराव, एवढं आपण का एकत्र फिरत फिरत आलो, मला कधी आमंत्रण नाही दिलं, नाही सांगितलं मला.
अरे योग्या तू करता माणूस आहे, त्यांना म्हणलं तुला सोडणार आहे वय मी, तुम्ही ये त्यांच्यासोबत. हा चल मी मी पुढची तयारी करतो सगळी.
हा मी पण मी पण आहे ना.
हा या तुम्ही लवकर.
हा जा, आम्ही येतो तिघ जण. जा जा.
हा या या.
मस्त.
ए रस्सा जास्त करेल सांग रे.
डेपुटी मी एक काम करतो, माझ्या सासऱ्याने डबा दिलेला मी तिला बी संघ घेतो.
हा काय बस येडाय काय, लोक लापडवणी करायचं नाही, लोकांच्या तिथं जायचं म्हणतो असं करा, जेवण यायचं फक्त. चला रे चला, तोपर्यंत घरी जाऊन या बाबू.
अगं काही नाही, आज अं, दादाला पाठवून दे माझ्याकडे जेवायला. हा हा. अगं काही नाही, दाजीने ना तीन किलो मटण पाठवलंय. अगं नको, काय प्रत्येक वेळेस तिच्याकडे जेवायला जातोय, कधीतरी माझ्याकडे पाठव ना. आम्ही दोघं तर आहे. नाही ना, त्याला सांग तू पण येतोय, ते मित्र आहेत ना त्यांना घेऊन ये.
आज यायला भारी होऊन जाईन आज माझ्याच. आणि हे बरं झालं म्हणजे लय दिवसात चाललं होतं. डेपुटी ते म्हणायचे काय शामराव नुसता आमच्याकडेच खातो, आम्हाला कधी बोलीत नाही जेवायला. आज काय होईन सगळे मित्रमंडळी खुश होऊन जाईल. चला
आणि त्याला कशाला बोलवलं?
माझं एवढं तीन किलो आणले म्हणलं जाऊ दे त्यांना बोलवलं जेवायला.
काय तुमचं आहे, मी माझ्या भावाला बोलवलं होतं जेवायला.
तुझ्या भावा कशाला बोलवलं आता?
हे बघा, तुम्ही तर कधी आणून त्याला जेवायला बोलवत नाही, इकून तिकून माझ्या मेवण्याला दिलं तर मी बोलवलं त्याला जेवायला. म्हणलं तू पण ये, तुझ्या चार पाच मित्राला घेऊन ये.
लईच फोन का तुला मायाच्या लोकाचा
हे चालायचं घरी, नवरा बायकोची किरकिर चालू आहे आतमध्ये.
अहो कमून नवर बायको तर चालूच असतंय. डेपुटी अहो तीन तीन किलो मटण आहे, तीन किलो.
तुला मटन तुला मटन म्हणलं ना तो तोंडाला सप लागत तिथं.
अहो तीन किलो मटण आहे, तीन किलो.
अहो तुम्ही कशाला बोलवलंय त्याला?
तीन दिवस खाल्लं ना तरी सरायचं नाही.
मला म्हणजे तू काय
चला
अरे इकडं होईना.
करू पाहिजे
चला डेप्युटी.
इज्जत मग घालू माझी गावामध्ये राज करते.
अहो पण तुम्ही कशाला बोलवायचं तुम्हाला समजत नाही का?
राम राम
आता समजा काय त्याच्यामध्ये माझे मित्र येते बोलवलं त्यांना
काय घाई करतो मी तुझ्या बरोबर
अहो माझ्या
जेवायला.
आलोय, मला राम राम घालतोय.
माहेरचे माणसं येऊ लागले ना,
येड आहे का काय? तुला मटन म्हणलं का तो ना तोंड राहत नाही.
तुला कोण सांगितलं ना काही इंग्रजी फुटाने मला काही कळत नाही.
शामराव, अय शामराव
तुम्ही कशाला समजत
तू ये बोलू नको.
आला आला. पिव
आवरलं का रे?
हा आवरलं ते
नाही का? ड्युटी बोलवायचे दोघं कशाला बोलवलं?
आता ये
अय यार काय बोला तर एकूण येणार. पिवळं पाणी आणि वाटी ती आम्ही तिघ एक एक चमचा पिऊ.
जरा दम धर दम धर, जेवायच्या टायमाला देते.
सुरेखा, हा घे डबा.
डबा याचं काय करायचं?
डब्यामध्ये भाजी दे ना मला. आता तू सांग, या गरीब माणसात कशी जेवायला बसणार आहे बरं मी?
तुम्ही काय हिला पण आमंत्रण दिलं काय?
आता तुम्ही डब्यात बी नेणार का?
यांनी मला सकाळी सांगितलं ना तेव्हा माझं जेवण झालेलं होतं, म्हटलं संध्याकाळचं मागून जाईन तेवढंच, आहे की नाही?
हा हा.
काय माणूस आहे बाई सारखा. अजून कोण कोण राहिले आमंत्रण द्यायचं ते तरी सांगा.
आता कोण नाही येणार. ए अवघ्या बस
अरे दुष्काळातून आला काय?
बसा ना.
उठ, अजून त्यांचं चाललंय काय? उठ उठ बरं.
आता आले तर जेव घाल ना तू, मला काही कळत नाही. तू
आणि मग माझ्या माहेरची माणसं,
तो माझ्या माणसाला काय मला विचारून सांगितलं होतं का तो?
मग तुम्ही काय यांना मला सांगून बोलवलंय का?
आता माहेरचे माणसं येणार आहेत का यांचे?
तू ये ना लईच हे करती, हे कधी नव्हतं आले आपल्या घरी, माझ्या मस्त खावा बी येते.
ना भाऊ येतो का कधी?
तुला तू असाच नेहमी घरी बोलले मग पारी कचरा करून टाकली किंमत माही सगळी गावामध्ये.
हा तुम्हाला आता काय कौतुकच नाही माझ्या घरच्यांचं.
कौतुक कौतुक करून बस बघितलं का चालली आता ती.
जाऊ दे मरदी बस, एक एक बोटकी खाऊ.
तू ना गावात भांडणं करते,
तुम्हाला कळतच नाही काही.
तू ये ना असं करू नको बरं, भांडण करू नको. गावात सगळ्या बोबाटा करते ना आता डेपुटी सगळे.
अहो पण माझ्या माणसं येऊ लागली त्याचं काय?
तुझ्या माणसं मला विचारून घेतले तू तो
तुम्ही मला विचारलं केलं बोलवता ना?
हो कवर थांबा, चला पटकन.
हा मला सांगितलं का तुम्ही?
गेले का सगळे? हा घातली ना चौ माझी. अगं कधी नव्हत माझे मित्र जेवायला बोलवली होती मी, हा तर तुला खपलंच नाही. आता अख्ख्या गावभर बोबाटा करते ती. ती जाल आता सा ती योग्य आता सा डेपुटीचं विचारूच नको आता.
अहो पण तुमचा मेवणा मा भाऊ येणार होता ना जेवायला, त्याचं काय?
अरे ते आपला घरचाच माणूस आहे, पण गावातले माणसं हा काही खरं नाही तुझं. आता मला सगळं निसरावं लागेल जाऊन तिकडं आता.
काय राव डेपुटी, तुम्ही तोंडावर मारलं राव. हा ना, खाल्ल्या असत्या दोन दोन बोटक्या, काय झालं असतं?
अरे तुला लाज वाटते का खाल्ल्या अशा दोन दोन बोटक्या? नवरा बायकोचे फुल भांडण्यात आले तर आपण जेवत बसायचं वय.
अशा भांडणाच्या राड्यात आहे ना लय लोक वाढीत येत. हा
काय बिनलाज आहे भांडणाच्या राड्यातले ताटली टाकलीस त्याच्या बायकोने तोंडात तोया.
कोण कोणाला वाढीत आहे ना कळतच नाही. आला शामराव, चला
बस खाली. तू काय आला, तुला बोलायला आला का लगेच? बस खाली.
डेपुटी चुकला राव आमचं.
घरी लय थोडं झालं म्हणून तू इकडे आला मग आमच्याकडं. अरे अपमानच करत होतो, बोललं कशाला? का आम्हाला मटणं मिळत नाहीत घरी.
अहो तसं नव्हतं डेपुटी, आता तिने तिकडे मार्चाला बोलवलं मला माहित नाही, मी तुम्हाला बोलवलं तिला माहित नाही, आमच्यात ताळमेळ नाही झाला म्हणून सगळा घोळ झाला हो.
तो काय मिळेल कारभार आहे बायकोचा तो आधी ताळमेळ बसायचा. मी जेवायला लोक बोलितोय, जा ना घे घरी घेऊन.
आता तू कशाला आली आता इथं?
ओ थांबा जरा डेपुटी, चला बरं जेवायला, चला चला.
आता काय परत दुसऱ्यांदा अपमान करायचा काय जेवायला बोलले परत?
नाही नाही, आमच्या दोघांचा ना जरा गोंधळच झाला. त्यांनी तुम्हाला सांगितलं मला माहिती नाही, आणि मी माझ्या भावाला सांगितलं त्यांना माहिती नाही, म्हणून सगळा गोंधळच झाला. चला जेवायला चला.
अहो तुमचा गोंधळ झाला पण आमचा अपमान किती झाला. तुम्ही गपचीप बोलायचं ना आतमध्ये.
नाही जाऊ द्या डेपुटी,
तुमचा गपचीप झाला असता आम्ही जेवून नेऊन गेलो असतो.
बरं आता चुकलंच आमचं.
तुम्हाला म्हणलं ना माझी बायको लई चांगली आहे, पाहिलं ना तुम्ही आली का नाही जेवायला बोलवायला लगेच.
एक काम करतोय, चांगल्या बायकोला घेऊन जा तुम्ही दोघं जण जेवा. आम्ही आता घरी सांगितलंय मटण मी जातो.
नाही ऐका ना डेपुटी, मी ना माझ्या घरच्यांना संध्याकाळी बोलवलंय आणि आता तुम्ही चला बरं. माझा आग्रह आहे तुम्ही जेवायला चला. आणि ऐका यांना घेऊन या, तोपर्यंत सुगंधाला मी डबा पोचून येते.
बरं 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 हा चल,
हा तिघं पण जेवायला या बरं का. मी लगेच ताट लिंबू कांदा कापून ठेवते, लवकर या.
आम्ही येतो घेऊन तयारी करतो.
हा हा.
चला चला डेपुटी, चला चला उठा ना डेपुटी.
अरे काय बिनला जाय तू, काय करायचं?
चला ना डेपुटी.
अरे आता मटण खायला मजा येईन का?
अहो मटण आहे तेच मटण आहे ना, आणि मटणाला कुठं माहितीये भांडणं झालेत म्हणून.
चल बिनलाज आहे, चल होय कुठे.
चला चला.
ते परवाचे फोटो बघितले का आपले?
कोणते
अगं शामरावच्या मोबाईलवर पाठवलेले मी.
बाई? त्यांच्या मोबाईलला आहे ना ते पासवर्ड राहतो, लॉक राहतो, त्याच्यामुळे काय बघायलाच भेटत नाही.
बाई मला हेच कळत नाही, हे नवऱ्यांच्या मोबाईलला पासवर्ड का बरं असतो? बरं वरतून बी लॉक असतो ना, आतमध्ये ते ऍप लॉक असतं ना, ते पण असतं. कोणाशी चॅट करता का काय ते कळत नाही. इथं लॉक तिथं लॉक, काय समजत नाही. तुला सांगते हे बघ, नवऱ्यांचा मोबाईल आहे ना चेक केलाच पाहिजे. कोणाशी बोलत आहे काय ते कसं कळायचं सांग बरं.
हम्म, बरोबर बोलते सुनंदा तू. आहेच का डोकं त्या मोबाईल मध्ये? पाहू मोबाईल द्या इकडं, मला पाहिजे मोबाईल, बघू.
तुला काय पाहिजे मोबाईल नंतर?
हम्म, पासवर्ड सांगा.
अरे उघडून दिलता ना तुला आता फोन.
नाही नाही, मला पासवर्ड सांगा.
हे बघ, हे पॅटर्न नाही, हे बघ, हे झेड असा उघडला का?
हम्म हम्म. याचा पासवर्ड सांगा.
याचा पासवर्ड काय पाहिजे तुला आता?
पण मला सांगा ना पासवर्ड तुम्ही.
हा तुला करायचंय काय? जे काय म्हणे ते कर ना,
याच्यात काय मेसेज आहे का कोणाचे? काय फोटो आहे का कोणाचे?
त्यात काही नाहीये. तुझं जे काय म्हणे ते कर आणि मोबाईल दे मला आणून.
हे योगेश, योगेश इकडे ना, इकडे ना.
हो काय हो वहिनी?
बस.
नको नको बोला ना काय.
अरे बस ना, बस.
काय
योगेश, हे काय रे सगळ्या ह्या पोरी वगैरे काय आहे?
हे शामरावचं अकाउंट आहे ना?
हा
अहो मग या फ्रेंड आहे त्यांच्या.
फ्रेंड?
हा
हे प्रीती शर्मा, राणी, निशा गुप्ता, एवढ्या फ्रेंड?
हा एवढे.
त्याने काय होतं
अहो ते मेसेज करत्या, चॅटिंग करत्या, हाय हॅलो करत्या,
मग?
आणि जास्तच मैत्री झाली तर नंबर पण देतात मग.
तुला आहे?
आहे दोन चार आहे.
तू बोलतो?
मग बोलतो आणि एकीला भेटलो पण होतो पुण्यात.
म्हणजे यांच्या सगळ्या फ्रेंड आहेत, हे बोलत असतील हाय ना?
हा बोलत असते.
भेटत असतील हाय ना?
मग मी भेटतो म्हटलं ते पण भेटत असते.
अगं बया बया बया,
काय झालं
मला मा भाऊ सांगत होता या माणसाच्या नादाला लागू नको, या माणसाकडे लक्ष ठेव, पण मी मेली ना ऐकलं नाही. सारं वाटोळं करून घेतलं मी माझं.
काय झालं? फोन बिन आलता काय कोणाचा घरी कोणी गेलं काय?
काय फोन आला होता का? हे काय
फोन आलता काय माहेरचा? फोन
कोणा संग बोलला ते तुम्ही? कोणाला भेटायला गेले होते तुम्ही? जरा वाटोळं करून टाकलं माझं तुम्ही. हे घ्या मोबाईल.
काय योग्य काय झालं नेमकं?
काय माहिती भाऊ काय झालं?
अगं सांग तरी काय रे, बोल काय झालं काय नेमकं?
अहो तुम्ही किती मैत्रिणींना भेटायला गेले, किती पोरी त्या.
काय रे शामराव, कोण मेलं?
ते मलाच काही कळणार डेपुटी. मी आलो तर ती रडत होती, योग्य बसलेला होता.
काय झालं वहिनी?
अहो डेपुटी पाहा यांना किती मैत्रिणी किती जणींना भेटायला जात्या.
काय याची मैत्रिणी बघू.
मैत्रीण
अरे काय झालं? ए गाय बाने का बरं रडत ते?
काय अरे योग्य काय बोल ना, मला काय कळणार नाही. मी झोपातून उठलोय आता.
काय झाले?
अहो त्यांनी विचारलं काय आहे काय नाही,
तर मग काय सांगितलं
अहो या
मग मग काय सांगितलं तू?
तू?
माणसाने सगळं वाटोळं केलं, सगळ्या मैत्रिणींना भेटायला जातो असं योग्य म्हणला मला.
अरे काय सांगितलंय गाय बाने?
अगं चुरखे दोन मिनिट थांब जरा. काय आहे?
काय काय सांगितलं तू? काय
सांगितलं मी. मग पोरी होते ना त्याच्यामुळं
एक रिक्वेस्ट आले आहेत या, फ्रेंड रिक्वेस्ट आहेत.
अरे ते फ्रेंड रिक्वेस्ट आता डेपुटी सांगा बरं तुम्ही काय, मला कळणार काय झाले नेमकं.
तू पहिले सांग काय सांगितलं तू, सांग पटकन.
मी आहे ना, मी सांगितलं त्यांना का पोरींची रिक्वेस्ट म्हणजे पोरींबरोबर बोलत येते असं.
येडा बिडा झाला का काय योग्य? माझा संसार उद्ध्वस्त करतो काय तू?
नवरा बायको भांडलं. हो.
अगे थांब ना जरा एक मिनिट. ए अरे काय सांगितलं तिला?
अरे सांग ना, सांग ना, लोकांच्या घर जाळणार आहे, सांग ना काय सांगितलंय त्यांना.
अहो ह्या आहे ना त्यांच्या फ्रेंड आहे असं सांगितलं मी फक्त.
बर हा, पुढं अजून काय सांगितलं?
मग याच्यावर आहे ना चॅटिंग होती, बोलणं होतं असं.
ए अरे मी कुठं बोलतोय?
अहो तुम्ही नाही असं होतं म्हणतोय.
हा
अरे कवर लोकांच्या घर जाळी तो.
तो तर म्हणतात भेटायला पण जातात, आणि तो पण गेला होता. गेला होता का नव्हता तू?
हा गेलो होतो.
मी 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 कुठं गेलो कोणाला भेटायला?
तुम्ही पण गेले.
अहो तुम्ही नाही, मी गेलो होतो असं सांगितलं.
बरं काय बरं नीट सांगत आहे ना मग.
ए ग बसा, बस का तुम्ही. वहिनी रडू नका. इकडे बघा, हे ना ह्या फ्रेंड रिक्वेस्ट आहेत. कोणी कोणाला फ्रेंड रिक्वेस्ट पाठवतं. आता मला सांगा, ही मीने कुमारी बरं का, ईशा गुप्ता, रजत काय ही, हे शर्मा कुठली आहे, हे याच्या ओळखीच्या आहेत का ह्या? आणि ही कुठली, हे मीना कुमारी कुठून बोलती? हाँगकाँग. आणि ही कुठे आहे रजत शर्मा, ही कुठली आहे? अशा ईशा ईशा गुप्ता ही कुठालची आहे? इंग्लंडची. याची त्याची काय आहे का काय? तुम्ही काय ऐकता आणि काय बोलता? फ्रेंड रिक्वेस्ट कोणी कोणाला पाठवतं, हाय करतात. काही काही फेक अकाउंट असतात, त्याच्यावरून मुलीचं अकाउंट तयार करून काही काही पोरं बी बोलत असतात.
आणि बावलाटा तू सांगत जा ना वहिनीला जरा, या गोष्टी सांगत जायच्या, हे काय खरं नसतं.
अहो मी त्याच्यामुळेच लॉक टाकीत असतो त्याला, हे उचकू नाही म्हणून काही, पण तिने काय जीवात.
आणि काय झालं हे बघ, त्यांनी ऍक्सेप्ट बी केलेलं नाहीत का?
हा
सांगितलं का तू? का सांगितलं नाही? चांगलं का सांगत नाही? ऍक्सेप्ट केलं का त्यांनी?
नाही केलंय, मी माझं सांगितलं, त्यांचं नाही.
तुझं तुझं सांगायचं ना, मी तू तसा आहे तू तसा आहे का?
ते नाही तसे, पण मी भेटलो भेटलो ते सांगितलं.
कर बंद कर बंद, तो भेटलं. एक काम करा, उगा संशय नका घेतो, चांगलं आहे ते पोरग.
हा मग
हा आणि हे आहेत ना, हे असं चालूच असं, कोणी कोणाला फ्रेंड रिक्वेस्ट पाठवतं, हाय करतं, बाय करतं, गुड मॉर्निंग करतं, ते आपल्यावर आहे कोणाला रिप्लाय द्यायचा काय नाही. आणि एका दिवस माणूस बघतं रिप्लाय देऊन पुढचा फेक अकाउंट आहे का काय.
हे असं होऊ नये म्हणूनच मी ते लॉक ठेवत असतो फोनला, काही घुसती कुठे बी जाऊन पाहती काही बी.
हा पण मला सांगत जा नाही असं काय आहे म्हणून.
बरं बरं इथून पुढं सांगायचं. पण आता रडायचं बंद करा, चहा टाका. दरबारला भांडणं मिटायला येतो मी तसाच जातो. जा टाका चहा आता.
बरं बरं, मी मस्त स्पेशल चहा ठेवते.
हा जा.
डेपुटी मला पण सांगा ना.
तुला चहा नाही, तुला आहे ना लिंबू पिळायला पाहिजे, तो याच्यात त्याच्यावर मीठ टाकायला पाहिजे तो आहे तोंडात. आणि तू आहे ना जरा व्यवस्थित हे कर. चला का जाऊ?
नाही नाही चहा नाही, याला काय घेता घरात, द्या हाकलून त्याला.
चल.
चला.